Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
badlapur चिमुकल्या मुलींवरील अत्याचार प्रकरणातील सह आरोपी tushar apte आणि uday kotwal यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अत्याचार प्रकरण तापल्यानंतर हे दोन्ही आरोपी फरार होते. पोलिसांना आरोपींना ताब्यात घेण्यासाठी एक महिना लागल्यामुळे आश्चर्य व्यक्त केला जातोय. एवढे दिवस हे फरार आरोपी नेमके होते कुठे? त्यांना कोणी लपवलं होतं का? भाजपचा याच्याशी काही संबंध होता का? अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर हायकोर्टाने झापल्यानंतरच आपटे आणि कोतवाल कसे पकडले गेले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात पुढील काही मिनिटात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय mumbai tak. बदलापूरच्या शाळेत बारा आणि तेरा ऑगस्टला दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. जेव्हा पीडित मुलीच्या पालकांनी शाळेकडे धाव घेतली तेव्हा संस्थेचे अध्यक्ष uday kotwal आणि संस्थेचे सचिव व भाजपच्या स्थानिक सेलशी संबंध असलेले tushar apte यांनी हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्या दोघांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच हे दोघं सह आरोपी फरार झाले. या संपूर्ण प्रकरणामुळे बदलापूरकरांकडून संतापाची लाट उसळत होती. सामान्य जनता आणि विरोधी पक्षाकडून त्यांच्या अटकेची मागणी केली जात होती. त्यांचे भाजपशी संबंध असल्याचं समोर आल्यानंतर आणखीनच वातावरण तापलं होतं. आपटे आणि कोतवाल हे दोन्ही आरोपी मात्र फरार आहेत असं पोलिसांकडून सांगितलं जात होतं. एकंदरीत भाजपशी आरोपींचा संबंध बघता त्यांना कोणी लपवून ठेवलंय का या प्रश्नावर भाजपकडे विरोधी पक्षाकडून बोट दाखवलं जात होतं. या प्रकरणावर आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच तेवीस सप्टेंबरला मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी एन्काउंटर केला. चकित करणारी गोष्ट यात अशी आहे की जवळपास महिन्याभरापासून गायब असलेल्या आपटे आणि कोतवाल या दोघांनी अक्षय शिंदेच्या एन्काउंटरच्या आदल्या दिवशी कल्याण आणि मुंबई उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला, परंतु कोर्टाने त्यांचा अर्ज फेटाळला आणि पोलिसांना झापझाप झापलं. त्यांना अजून अटक का झाली नाही, जामिनाची वाट बघताय का असं सांगत कोर्टाने पोलिसांना खडसावलं. अक्षय शिंदेचा एन्काउंटर कोर्टाने खडसावलं. यानंतर आपटे आणि कोतवाल या दोन्ही आरोपींना कसं आणि कुठे पकडलं हे आता पाहूयात. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरनंतर आरोपींवर कारवाई कधी होणार असा सवाल उपस्थित केला जात होता. अशातच crime ब्रांचला आरोपी जामीनबाबत काल एका व्यक्तीला भेटण्यासाठी कर्जतला जाणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखेने कर्जतमध्ये सापळा रचला आणि आरोपींना अटक केली. badlapur अत्याचार प्रकरणाच्या जवळपास दीड महिन्यानंतर नागरिकांनी स्वतः रस्त्यावर उतरल्यानंतर आणि हायकोर्टाने झापल्यानंतर tushar apte आणि uday kotwal या आरोपींना अखेर जेरबंद करण्यात आलंय. आरोपींना अटक करण्यातच इतका कालावधी लागल्यामुळे पुन्हा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तरी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर mumbai takला आपण नवीन असाल तर mumbai tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.